राष्ट्रवादीच्या गोटातून आता एक महत्त्वाची बातमी. Ajit Pawar गटानं पक्षाच्या कोअर ग्रुपची स्थापना केलेली आहे. नाराज छगन भुजबळ यांचाही या कोअर ग्रुपमध्ये समावेश आहे. आरोपांच्या केंद्रस्थानी असलेल्या धनंजय मुंडे यांनाही कोअर ग्रुपमध्ये स्थान देण्यात आलंय. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसंच पक्ष बांधणीसाठी कोअर ग्रुप या संदर्भातले निर्णय घेईल. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, या कोअर ग्रुपमध्ये पक्षातील कोणत्या महत्त्वाच्या नेत्यांचा सदस्य म्हणून समावेश करण्यात आलेला आहे आणि कोणते महत्त्वाचे निर्णय या ग्रुपमधून घेतले जातील?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून एक कोअर कमिटी ग्रुप करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील छगन भुजबळ कोअर कमिटीचे सदस्य होते. भुजबळांची मागणी फक्त अशी होती की कोणतेही कोअर कमिटीचा निर्णय सर्वांच्या मतेने घ्यावा, पण भुजबळांना त्यात प्रक्रियेत घेतलं जात नव्हतं. आता नव्याने करण्यात आलेल्या लोकल बॉडीजच्या इलेक्शनच्या अनुषंगाने जी कमिटी गठीत केलेली आहे त्यात सुद्धा भुजबळांना परत एकदा संधी दिलेली आहे. पण सगळ्यात महत्वाचं नाव यातलं जे चर्चेचं आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांना घेतलेलं आहे. धनंजय मुंडे यापूर्वी गेल्या काही कालावधीत ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप होत आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे देशमुख प्रकरण असेल, परळीतली गुंडगर्दी असेल, कोळसा कच्ची राखच्या संदर्भातलं प्रकरण असेल, अशा सगळ्या गोष्टींमुळे मुंडेंच्या राजकीय प्रश्न उपस्थित होत होता. अशा परिस्थितीत धनंजय मुंडेंना सुद्धा या कोअर कमिटीत आवर्जून स्थान देणं याचा अर्थ पार्टी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे असंही अप्रत्यक्षरित्या दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय असं म्हटलं जातं.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.